हॅलो गायज, मी शुभम कादरे, आपलं kokani saj YouTube चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत.
सगळ्यांनी घेतलेला घे.
तर मित्रांनो, गणपती बाप्पांचं आता 27 तारखेला आगमन होणार आहे. तर मित्रांनो, आमच्या देखील घरी 7 दिवसाचे गणपतीचं आगमन होतं. तर मित्रांनो, आता मी दिव्याला राहतो कामानिमित्त, मुंबईला आलो, त्यामुळे आता दिव्याला स्थायिक झालो. तर सर्व आमची फॅमिली, तिकडे आजी आहे, डबल यश आहे. यश आणि मी आज गावाला चाललो आहे आणि जो भाऊ आहे तो आजीला घेऊन येणार आहेत, कारण त्यांची ट्रॅव्हल्सची तिकीट आहे. आणि आम्ही आता दिवा सावंतवाडी गाडीला जातो आहे. दिवा सावंतवाडी गाडी सकाळची आणि लोक आत्तापासून जाऊन तिकडे बसलेत ट्रेनमध्ये, कारण आज दरवाजेच बंद नाही केले. लोक जशी ट्रेन गावावरून तसे लोक शिरले, त्यांनी जागा घेतली. आता आम्हाला बघतो जागा भेटली की, कारण सनील गेला आहे तिकडे. बघूया जर भेटली तर बरं होईल, कारण ट्रेन आता तर फुल झाली असेल, पण आमच्याकडे पण खूप सारं साहित्य आहे. माझ्याकडे एक छोटी बॅग आहे, यशकडे एक बॅग आहे. तर आजी बसले. आजी काय डायरेक्ट आता 25 तारखेची तिकीट आहे. आणि ह्या आम्हाला आता हा मोठा बचका म्हणजे ठेलके आहेत, गोंटे आहेत, गोंटे हे घेऊन जातात डेकोरेशनसाठी.
पोरीचा फोटो काय काय
त्यासाठी आम्ही डेकोरेशनसाठी लवकर चाललो आहे आधी. आता मी घरी जायला निघतो. आता वाजलेत बघा 12, बरोबर 12 वाजलेत घड्याळात. ठीक आहे, आता निघतो. काय बघूया काय हाल आहे दिवा स्टेशनला. तर मित्रांनो, गौरी गणपती सण कोकणकरांसाठी फक्त सण नसून तो जीव की प्राण आहे कोकणकरांचा. सुट्टी नसली तरी गणपतीसाठी कोकणी माणूस गावाला जात असतो. ट्रेनला देखील भले गर्दी असली तरी पण ट्रेनला लोक जात असतात गावाला. खूप सारी अशी प्रचंड गर्दी ट्रेनला असते कोकणात जाण्यासाठी. तर आता पण गाडी खूप फुल झालेली आहे, आपल्याला पण जागा भेटेल का मुश्किल आहे, पण उभ्याने जावं लागेल एवढा प्रवास करायला. गाडी सुटणार आहे सकाळी 6 वाजता आणि लोक आतापासून जागा झिपायला गेले आहेत. बघूया आपल्याला जागा भेटते की नाही बसायला. तो दिव्यातल्या साब्या गावामध्ये, आणि दिवा शहर म्हणजे मिनी कोकण असं संबोधलं जातं दिव्या शहराला. तर मित्रांनो, आता गणपतीमध्ये संपूर्ण हा दिवा शहर कोकणकराने भरलेला तो खाली होतो. सर्व कोकणी बांधव आपल्या गणपती सणासाठी गावी जातात. पूर्ण मुंबई हे शहर हे देखील संपूर्ण खाली होतो, कारण पूर्ण मुंबई खाली करण्याची ताकद फक्त आपल्या कोकणी माणसामध्ये, कारण कोकणी माणसं गणपती सणाशिवाय राहू शकत नाही. ही आहे आपली दिवा सावंतवाडी एक पॅसेंजर गाडी आणि खूप सारे लोक इकडे बसलेत. गाडी फुल पॅक झालेत. काही लोक बाहेर आराम करतात, झोपलेत, कारण गाडी सकाळी सुटणार. इकडे बघा, पाहू शकता आपण फुल पॅक अशी जाम गाडी आणि लाईट पण नाही गाडीमध्ये. डायरेक्ट सकाळी चालू होईल, जेव्हा गाडी चालू होईल लाईट वगैरे. कालोखात लोक बसलेत. गाडीला गर्दी किती असली, बसा जागा नसली तरी कोकणी माणूस हा आपल्या गणपती सणाला गावाला जात असतो आणि सण साजरा करत असतो. खूप सारी गर्दी आहे, आपल्या पण जागा बघायला लागेल कुठे आहे का. मित्रांनो, ट्रेनला खूप सारी गर्दी आहे. आम्ही पण गेटवरती बसलो आहे, कारण आता फुल पॅक असल्यामुळे. पण का तरी पण आम्ही रात्री बसायला आलो, कारण लोक कालोखामध्ये रात्री 10 तास आतमध्ये आहेत, जागा झिपण्यासाठी आले आहेत, अंधारात बसलेले आहेत, नाही झोप नाही काय नाही, मच्छर पण खूप चावत होते आणि लोक इकडे बसलेले आहेत. आणि आता सकाळी लाईट चालू झाले, 5 वाजता लाईट लावले. तर मित्रांनो, खूप हाल अपेष्टा सण करून लोक गणपती सणाला गावी जायला निघालेत, कारण गणपती सण हा कोकणकरांचा एक आनंदाचा सण असतो. त्यासाठी कोकणी माणूस कितीही त्रास झाला तरी गावाला जातोच. तर मित्रांनो, अजून ट्रेन चालू झाली नाही. ट्रेन चालू होणार आहे आपली 6:20, 6:25ला चालू होईल.
कुत्र्यासारखी गर्दी आहे.
तरी कमी गर्दी आहे.
आणि डब्बा पॅक झालाय पूर्ण.
अरे ती या ही.
तर मित्रांनो, आपली दिवा सावंतवाडी गाडी 5:25ला सुटलेली आहे सकाळी. खूप रात्रभर वैताग आला गाडीमध्ये बसून, लाईट वगैरे काही नव्हती, मच्छर वगैरे चावत होती. तर आता आपला गावाला जायचा प्रवास चालू झाला आहे. तर मित्रांनो, खूप टायमामध्ये गाडी आहे, खूप 9:05चा आपला रोह्याचा टाईम होता, पण टायमाच्या अगोदर रोह्याला गाडी आली आहे आणि गाडीला खूप गर्दी असल्यामुळे फेरीवाले देखील गाडीमध्ये नव्हते, त्यामुळे आता खूप सारे फेरीवाले गाडीच्या बाहेर सर्व लोक खाऊ खात आहेत. दिवा सावंतवाडी गाडीचं म्हणजे विशेषतः म्हणजे सर्व काही असतं ते म्हणजे आपली बेल. भेलशिवाय कोकणात जाण्याची मजाच अलग आहे. बेल खाल्ल्याशिवाय कोकणात जाऊ नये. पण मला आता भेल नाही खायचं, म्हणून मला खायचं चायनीज भेल. तर चायनीज भेल तिकडे आहे, तर मी चायनीज भेल घेणार आहे. पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखाने नांदायचं गणाला, पौत बांधायचं, भेट दिली ही गाव देवाने, संगेन नांदायचं, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, भेट दिली ही गाव देवान, सुखान नांदायचं. मित्रांनो, रोह्यापर्यंत गाडी व्यवस्थित आली, त्यापुढे नुसती क्रॉसिंग लागत चालली आणि आता विनेरला पण क्रॉसिंग लागली, गाडी खूप लेट झाली, कारण गणपतीला जादा गाड्या सोडल्यामुळे ही क्रॉसिंग लागली आहे, तर खूप लेट होणार आहे घरी जायला. मित्रांनो, फायनली आपण खेड रेल्वे स्टेशनला पोहोचलो. खूप मोठ्या प्रमाणात चाकरमानी आपल्या खेड रेल्वे स्टेशनवरती दाखल झाले आहेत, कारण मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यातील जो खेड रेल्वे स्टेशन आहे तो प्रामुख्याने खूप मोठा असं रेल्वे स्टेशन मानला जातो, कारण या ठिकाणी खेड तालुक्यातील पब्लिक तसेच दापोली तालुका तसेच मंडणगड तालुक्यातील लोक या ठिकाणी येत असतात, त्यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि सर्व प्रवासी या ठिकाणी गर्दी होत असल्यामुळे यावर्षी रेल्वे प्रशासनाने खेड दिवा ते खेड मेमू चालू केले, त्यामुळे प्रशासनाचे मी आभार मानतो.
अरे मला काय.
तर मित्रांनो, आता आपल्याला रेल्वे स्टेशनपासून खेड बस स्टेशनपर्यंत जायचं आहे, तर आता मी इकडून रिक्षा पकडतो आणि खेड बस स्टँडला जातो. सोबत यश पण आहे आपल्यासोबत. मित्रांनो, इकडून रिक्षा लागतात खेडला डायरेक्ट जायला, शेअरिंग रिक्षा इकडे बघा. आता आपण पकडून जाऊया. खेड रेल्वे स्टेशन रस्ता एकदम खराब आहे, खड्डेमय झालं आहे. हे आहे आपलं खेड बस स्थानक. तर मित्रांनो, खेडपासून माझं जे गाव आहे शिरवली गाव, ते 18 किलोमीटर अंतरावरती आहे आणि तिकडे जाणाऱ्या ज्या बस आहेत त्या सर्व बस कॅन्सल आहेत, कारण गणपतीसाठी जादा बसेस मुंबईला गेल्या असल्यामुळे ते आमच्या गावचे बस कॅन्सल आहेत. त्यामुळे आता मी दापोली बस इकडून पकडणार आहे या मागच्या बाजून आणि मी सुखदर गाव आहे, सुखदर फाटा हायवेवरती, तिथे उतरून डमडम बोलवलं मित्राचा, त्या डमडमने घरी जाणार आहे. आणि काळात आणि एसट्या बंद केल्यात, सणासुदीचे दिवस आले, चाकरमानी गाव आलेत आणि अशा काळात या गाव ठिकाणी जाणाऱ्या फेऱ्या आणि बंद हे चुकीचं आहे, असं केलं नाही पाहिजे. गाव ठिकाणचा प्रश्न सोडून आणि बसेस मुंबईला पुरवल्या पाहिजेत लोकांसाठी. मित्रांनो, आपण दापोली बस पकडली आणि आपण पुरुष गावात उतरणार, तिकडे आपला मित्र न्यायला येणार आहे आपला डमडम घेऊन. आता इकडे बसला पण खूप सारी गर्दी आहे.
आपल्याला साहिल दादा न्यायला आला आहे बघा. आता आपण त्याला शिरवली घेऊन जाणार आहोत, ST बंद असल्यामुळे. तर आता आपण डायरेक्ट इथून फुरुस गावातून जातोय शिरवली. तर 5 किलोमीटर अंतर आहे आणि आपण साहिल दादासोबत आता गप्पा मारत चालणार आहोत. तर मित्रांनो, फायनली मी माझ्या घरी पोचलो आणि हे आपलं छोटंसं कोकणातलं घर आहे बघा. आणि तर मित्रांनो, हे आपलं छोटंसं अंगण, यामध्ये मी झाडं बिडं लावले ते बघा. सुपारीची झाडं आहेत, तिकडे नारळीची झाडं आहेत. तर मित्रांनो, पूर्ण हा दिवा ते खेड प्रवास आपला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटू अशाच कोकणातील एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.